इजी पळून जाणार. असे 800 पण मुली पण इजी पळून जाणार. पण ज्या दिवशी टेस्ट सांगितली त्या दिवशी तुम्हाला पहिलंच भीती येणार, कोणाच्या पोटात दुखणार. ही भीती नको आहे आपल्याला, ही भीती नको आहे. ग्राउंडला पण जातात, इथं प्रॅक्टिस, इथं आउट ऑफ मारतात मुलं, इथं बरेच मुलं आउट ऑफ असतात आणि ते ग्राउंडला गेले का मग कोणाचा हातच सटकतो, कोणाचा पायच सटकतो. मग मी खूप खूप पळालो होतो, तिथं का पाणीच होतं. एक कारणांना इथं महत्व नाही, यश कारणं मागत नाही, इथं कारणांना अजिबात महत्व नाही. आणि दुसरी गोष्ट, मी एक ज्ञान साधना ॲप म्हणून एक ॲप चालू केलं आहे. तिथं 10,000 वन लाईनर प्रश्न आहेत, ते ऑडिओ आणि व्हिडिओ स्वरूपात आहेत. म्हणजे तुम्ही ऐकू शकतात, बघू शकतात. कुठं अपडाऊनमध्ये तुम्हाला कधी वेळ नसतो, कोणी पार्ट टाईम जॉब करतं, त्यासाठी ते तुम्ही बघू शकतात आणि ऐकू शकतात. त्याच्यात 200 प्रश्नपत्रिका दिल्या आहेत सोडवायला. आता सध्या 40 ते 50 अपलोड केल्या आहेत, बाकी काम चालू आहे. ते सरावासाठी तुम्ही सराव हा केलाच पाहिजे. बघा, क्षेत्र कुठलंही असू द्या, पार क्रिकेटचा असू द्या, सिंगिंगचा असू द्या, सराव हा प्रत्येकाला.